नमस्कार, मी तुमचा और आपला हॅपी सिंग. मी आज सांगतोय की प्रचार इतकी जोरात चालू आहे की समोरचे लोकांना हे टेन्शन आली आहे. तर समोर मी तुम्हाला सांगतो की समोरचे लोकांना जो प्रचार करताय, खोटा प्रचार करताय, काय पण बोलताय, मला त्यांच्याबद्दल काय नाही बोलायचं आहे. मला त्यांना अशी भीती वाटायला लागली की काहीतरी त्यांचा खोटा काहीतरी काढू आपण, काहीतरी बोलू. त्यांचा आपल्याला समोरचे लोकांना प्रचार नाही करणार आहे. की परवा दिवशी तुम्ही बघितला होता की आठवले साहेब आले होते, तिने काही सांगितलं होता की ये है हॅपी सिंग और समोरचे झाले हे अनहॅपी सिंग. तर आठवले साहेबांनी आमचा प्रचार केला आहे, तर निश्चित विजय आपलाच असेल. तो साहेब, तुम्हाला एकच सांगतो आहे की घर घर जाऊन आम्ही लाडकी बहिणाचे रायगडमध्ये 3200 फॉर्म भरले आपलीच वाडात. महिलांचे घर घर जाऊन 3200 फॉर्म भरले आम्ही. और ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवला. 5 वर्षे झाले त्यांचा, 5 वर्ष माझा वाढदिवस ज्येष्ठ नागरिक जो असते त्यांचा मी सत्कार करतो आहे. नंतर कामाबद्दल सांगितलं तर तुम्हाला काय काय सांगू की जॉब फेअर असली कमी ते कमी 700 जॉब फेअर ठेवला होता मी, तो 700 लोकांना जॉब लागले तिथे. नंतर कुस्तीचं मैदान, क्रिकेट, दांडिया, नवरात्रे, गणपती, आंबेडकर जयंती 20 वर्ष झाले की 10-10 रुपये आम्ही पहिले जो आंबेडकर जयंती केली ते 10-10 रुपये आम्ही काढले होते. तुम्हाला माझी आठवण आहे, मंगेश दिवार होते माझ्यासोबत, इथले RPIचे अध्यक्ष आहे, रवी कांबळे होते, जुने सहकारी आहे माझे आमचे, आता पण आहे. लेकिन 10-10 रुपये, 10-10 रुपये काढून आंबेडकर जयंती ठेवते. आनंद शिंदे कामोठ्यात आणणाऱ्या फक्त हॅप्पी सिंग और आमदार प्रशांत ठाकूर आहे. 4 वेळा आनंद शिंदे इथे आले, कामोठ्यात आंबेडकर जयंती केली. शिवजयंती 10 वर्षे झाले, 10 वर्ष स्टार्ट आहे की 10 वर्षे करतोय शिवजयंती, आंबेडकर जयंती. नेमका कारण हेच आहे की मी लोकांना ना, बहिणींना तर आवडतो, लेकिन जो आमचे विरोधी आहे त्यांना आवडतो नाही. काय की आमदार प्रशांत ठाकूरचा एक खास आहे. तुम्हाला पण माहिती आहे की आमदार प्रशांत ठाकूरचा माझा प्रेम आहे. प्रेम काय आहे की फक्त आजपासून प्रेम नाही आहे. आता लय लोकं आले आमच्याकडे, तुम्हाला माहीत असेल की आमची नाव फुल झाली आहे. तर लय लोकं आले बीचवर. आमदार प्रशांत ठाकूर नगरसेवक होते, त्यापासून मी त्यांच्यासोबत आहे.
त्यांच्या लोक रामशेठ ठाकूर साहेबांकडे होते, मी पण रामशेठ ठाकूर साहेबांकडे होतो. रामशेठ ठाकूर साहेबांनीच मला आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचे सोबत जोडला. नंतर आजपासून आज 25 वर्ष झाले आमदार प्रशांत ठाकूर साहेब सोबत आहे मी. कामोठेकर का एक ही विजन है. मैं बिल्डिंग बिल्डिंगमध्ये गेलो आहे, बिल्डिंग बिल्डिंगमध्ये पहिला प्रश्न आहे पाणी, तुम्हाला माहीत असेल. दुसरा प्रश्न आहे कामोठ्यात गार्डन. हर सेक्टरमध्ये गार्डन आहे, लेकिन तो गार्डन आहे नाही, जागेवर गार्डन नाही आहे. ते गार्डनचा विषय करणार. नंतर गटर, तुम्ही बघा की ये सेक्टर जो है 6, 6A, 7, 8, 9 ये सेक्टरमध्ये जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे ते 3-4 मुद्दे मेन आहे, तेच पहिले घेणार आहे मी. की साहेबांना सांगणार आहे, आमदार प्रशांत ठाकूर असतील, पुढे जो मंत्री असतील, पाणीचा, गटर और गार्डन त्यांचा विषय मेन. बाकी लोकांना सगळ्यांना सगळं भेटतो आहे, तोच विषय मी पुढे घेऊन जाणार आहे. मी आज परत तुम्हाला नमस्कार करतो आहे की 15 तारीखला सकाळी 7:30 वाजता इलेक्शन आहे, स्टार्ट होणार आहे. संध्याकाळी 5:30, सकाळी 7:30ला, संध्याकाळी 5:30ला ये टायमिंग है. तुम्हाला 20 आपको एक यही बताता हूँ कि 15 तारीख को आने वाली इलेक्शन है, तो आपको यही आह्वान करूँगा कि 20 साल से काम कर रहा हूँ मैं कामोठे में, यही सेक्टरों में 20 साल से कोई चीज़ों में मेरे पे कुछ छोटे मोटे कुछ चीज़ें रहेंगी, मेरे पे केसेस का के हैं, मैंने अधिकारियों के पानी के लिए केसेस लिए अपने आंग पे, कोविड के ऊपर मेरे ऊपर केसेस हैं, मेरे केसेस ये है मेरे पे, मैंने अपने अहवाल में मतलब मेरी एनओसी में पूरा जाहिर किया हुआ है. जब फॉर्म भरते टाइम मैंने ये दिया था तो सब कुछ जाहिर किया हुआ है, इसमें मैंने कुछ छुपाया नहीं है, ये मैं आप लोगों को बताता हूँ. जितने वोटर हैं, सपोर्टर हैं, आज तक मेरे साथ में आज 600-700 लेडीज़, यूथ, ज्येष्ठ नागरिक काम कर रहे हैं, उनको भी आह्वान है कि अपने लोगों को बता के 15 तारीख को इलेक्शन आपके सामने है. आपका हैप्पी सिंह आह्वान करता है कि एक बार चांस दीजिए मेरे को.